लोक 9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचे स्वागत. विजन स्प्रिंग, रवी छाया फाउंडेशन दिल्ली व समर्थ cable network, BSNL WiFi internet service यांच्या संयुक्त विद्यमाने येवलातालुक्यात अंदरसूल येथे धनगर गल्ली मुक्ताई माता मंदिरासमोर, तसेच हनुमान मंदिर उंदीरवाडी वेस्ट, राम मंदिर दक्षिणमुखी हनुमान मंदिर, तसेच शनेश्वर सेवा समिती अंदरसूल येथे कॅम्प आयोजित करून नागरिकांचे डोळे चेक करून प्रत्येकाच्या नंबरनुसार 80 रुपयामध्ये चष्मा बनवून देण्यात आला. 4 दिवसामध्ये 1100 लोकांनी या योजनेचा लाभ घेतला. या कामी हनुमान मंदिर मंडळ उंदीरवाडी वेस यांचे सर्व सदस्य, राम मंदिर अंदरसूल चे सर्व सदस्य, शनेश्वर सेवा समितीचे सर्व सदस्य यांनी मोलाचं सहकार्य करून कॅम्प यशस्वीतेसाठी सहकार्य केलं. त्यानिमित्ताने आयोजक समर्थ cable network, BSNL internet WiFi service तथा लोकनायक न्यूजचे संपादक राम कदम यांनी सर्वांचे आभार मानले.